प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या आता भागामध्ये मालिकेमध्ये आपल्याला एका वेगळ्याच वळणावरती मालिका आता दिसणार आहे आणि हर्ष आणि सावनीने कपटीपणाचा कळस गाठलेला दिसणार आहे. मागच्या काही एपिसोडमध्ये म्हणजे ट्विस्टच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलंय की सईची कस्टडी मुक्ताला मिळालेली आहे आणि त्यामुळे सावनी आणि हर्षवर्धन चिडलेले आहेत. ऐन वेळेला कोर्टाने हर्षवर्धनला ताकीद देत पुन्हा जर असं काही कृत्य केलं सईला धमकवण्याचं तर जेलमध्ये टाकण्यात येईल असं सांगितल्यावरती हर्षवर्धन चिडलेला असतो आणि काहीही करून आता इकडे मुक्ता आणि सागरकडून सईला मिळवण्यासाठी घाणेरडं कारस्थान रचतो आणि तो आता सई बायोलॉजिकली हर्षचीच मुलगी आहे असं सिद्ध करायला बघतो. म्हणजे ज्या वेळेला सावनी प्रेग्नंट होती तेव्हा ती प्रेग्नंट सागरपासून नव्हतीच, ती माझ्यापासूनच प्रेग्नंट होती आणि सई माझीच मुलगी आहे हे सिद्ध करण्यापर्यंत नीचपणा करायला हर्ष कमी बघत नाही आणि हर्ष हे सगळं सिद्ध करण्याच्या आधीच मुक्ता त्याला रंगे हात पकडत त्याचा घाणेरड्या कृत्याचा पर्दाफाश करणार असते आणि इथेच सागरच्या मनामध्ये मुक्ताविषयीची एक चांगली छबी निर्माण होते आणि आता मुक्ता आणि सागर या एका घटनेने जवळ येतात, कारण मुक्ता सिद्ध करणार असते की सई हर्षची नाही तर सागरचीच मुलगी आहे. सावनी आणि हर्षचा डाव उधळून लावणार असते. कोर्टामध्ये आता सईची कस्टडी मुक्ता आणि सागर यांच्याकडे दिल्यावरती सावनी आणि हर्षवर्धन हे खूप चिडतात. हर्षवर्धनला कोर्टाकडून ताकीद मिळते की पुन्हा जर का सईला काही भडकवण्याचा किंवा सईला काही चुकीचं सांगून तिला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न केला तर मात्र तुम्हाला जेल होईल. मग हर्षवर्धनला सईच्या बाजूने काहीच करता येत नसतं. मग हर्षवर्धन खूप मोठा डाव रचतो आणि हर्षवर्धन आता मात्र सावनीला सांगतो, हे बघ, उद्या 2 दिवसामध्ये आमच्या एका कॉमन फ्रेंडकडे पार्टी आहे, त्या पार्टीला सागरला पण त्याला इन्व्हाइट करण्यासाठी मी फोर्स करणार आहे. तिथे सागर आणि मुक्ता येईल आणि त्याच वेळेला आपण तिथे जायचं. सावनी म्हणते, आता काय आहे सगळं? यावरती इकडे हर्ष सांगतो, तुला कळत नाही आहे, तू मुक्तासोबत उगाच पंगा घेतलेला आहेस, तिला नको नको ते कोर्टात बडबडलेली आहेस, त्यामुळे आता तुला मुक्तासोबत सेटल डाऊन करायचं आहे किंवा मुक्तासोबत सॉर्ट आउट करायचं आहे. त्याचं कारण आपल्याला काहीही करून त्या सागरला हरवायचं आहे. मुक्ता जोपर्यंत त्याच्या बाजूने ठामपणे उभी आहे तोपर्यंत आपल्याला त्याला हरवता येणार नाही. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे लवकरात लवकर आता आपल्याला या गोष्टीसाठी म्हणजे मुक्ताच्या मनामध्ये सागरविषयी घृणा निर्माण करण्यासाठी तिला प्रत्यक्ष तो अनुभव द्यायचा की सागर किती घाणेरडा माणूस आहे आणि त्यासाठी आपण पार्टीमध्ये एक प्लॅन करायचा. असं म्हणत हर्षवर्धन सावनीला आपला प्लॅन सांगतो. सावनी म्हणते, हर्ष अरे याची खरंच काही गरज आहे का? हर्ष म्हणतो, हो खरंच गरज आहे. मग आता कॉमन फ्रेंडकडे पार्टी असते आणि सागर आणि मुक्ताला पण इन्व्हिटेशन असतं.
सागरला पार्टीचं इन्व्हिटेशन असतं. त्यावेळेला बापू आणि आता इंद्रा सांगतात, सागर आता कोणत्याही पार्टीला तुला एकटं जाता येणार नाही, तुला आता मुक्ताला घेऊन जायला पाहिजे. सागर म्हणतो, ॲक्च्युली मी पार्टीला जाणारच नाही, माझी बिझनेस मीटिंग आहे. यावरती बापू म्हणतात, अरे तुझ्या मित्रांनी तुला पार्टीसाठी बोलवलंय ना, लग्नानंतर पहिलीच आहे ना तुमचं हे पार्टी, तर जा की मुक्ताला सगळ्यांच्या समोर घेऊन जा, सगळ्यांची तिची ओळख करून दे, तुझ्या मित्रपरिवारामध्ये तिचे आता सगळ्यांशी ओळख नको का? सागर म्हणतो, काय गरज आहे? बापू म्हणतात, तुला नसेल पण आहे गरज. असं म्हणत इंद्रा आणि बापू दोघंजणं मुक्ताला सोबत नेण्यासाठी हट्ट करतात. त्यावेळेला इंद्रा म्हणते, हो नवीन लग्न झाले, दोघांनी जोडीने सोबत जायचं. असं म्हणत इंद्रा आता मुक्ता आणि सागर या दोघांना पण पार्टीला जाण्यासाठी आग्रह करते. मग सागर आणि मुक्ता दोघंही पार्टीला येतात. दोघं पार्टीला येतात त्यावेळेला सागरला त्याचा मित्र भेटतो आणि सागर एकटाच आत जातो आणि मुक्ता विचार करते, किती रूढ आहे हा माणूस, म्हणजे पहिल्यांदा मला बायको म्हणून पार्टीमध्ये घेऊन आलाय, चार लोकांच्यात काही ओळख तरी करून देईल, भले आमचं लग्न हे असेल फक्त सईसाठी, पण चार लोकांच्या मध्ये अशी मनमानी करत एकटाच एकदम तुसड्यासारखा आत निघून जाणं याला काय शहाणपण म्हणायचं. असं म्हणत मुक्ता तिकडे उभी असताना मागून आता ह्याचवरती आगीत तेल ओतण्यासाठी सावनी येते. सावनी म्हणते, तुला माहिती आहे का, हा असाच आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मी आणि मीच, तू काळजी करू नकोस मुक्ता, मी आहे तुझ्यासोबत. आणि खरं सांगू का तर मला तुझी माफी मागायची आहे, मला माफी मागायची आहे, मी तुझ्यासोबत जे काही वागले बोलले त्यासाठी, म्हणजे खरंच माझा तसा हेतू नव्हता, पण या सगळ्यामध्ये मी तुझं मन दुखावलंय मुक्ता, खरंच म्हणजे मी त्यावेळेला खूप फ्रस्ट्रेट झालेले की अचानकपणे तुम्ही लपून छपून लग्न केलं, सईची कस्टडी मला मिळत नव्हती, या सगळ्यामध्ये मी फ्रस्ट्रेट झाले आणि तो सगळा राग मी तुझ्यावरती काढला, मला माफ कर. आणि हे बघ, तुझं काहीही असेल लग्नाबद्दलचं मत तरी आपण दोघी चांगल्या मैत्रिणी आहोत एवढं मात्र नक्की. असं म्हणत सगळी सारवासारव करत आता मात्र सावनी तिला पार्टीत घेऊन येते. पार्टीमध्ये ऑलरेडी सागरला हर्षने गाठलेलं असतं आणि हर्ष म्हणतो, तुला काय वाटलं, तू फुशारक्या मारतोयस का की मुक्ता मुळे सई तुझ्याकडे आली? अरे काही बोलू नकोस, तुला न हरवण्यामध्ये मी इतका एक्सपर्ट आहे ना, तुला ते दिवस आठवतात का ज्या वेळेला मी तुझा बॉस होतो? पण कसं आहे ना, आता मी बरंचसं ऐकतोय की तू माझ्याबरोबरी करण्यासाठी, माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप काही करतोयस आणि आता पहिल्यासारखा तेल लावून चपचपून भांग पाडणारा सागर आता हा असा डॅशिंग अँग्री यंग मॅन झालाय, म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी बरीचशी काही तयारी केलेली दिसतेस तू, आता तू माझ्या लेवलला येऊन पोहोचतोस वाटते. यावरती सागर म्हणतो, नाही, कसं आहे ना, तुझ्या लेवलला पोहोचण्यासाठी मला वरती नाही खालती जावं लागेल, कारण ती तुझी लेवल आहे. तुझ्या लेवलला मला कधी पोहोचायचंच नाही आणि तुझ्या लेवलला पोहोचायचं म्हणजे आपली पातळी उतरून खाली उतरायचं आणि ते मला कदापि मान्य नाही. भले मला ती लेवल नाही मिळाली तरी चालेल, माझ्या लेवलला मी खुश आहे. यावरती हर्षवर्धन सांगतो, असं का, म्हणजे तुला चांगली बोलगत पण आलेली दिसते. मला आत्तापर्यंत वाटत होतं की तुझ्या तोंडामध्ये काही शब्दच फुटत नाही किंवा तुला बोलण्याची कलाच नाही, पण लग्न झाल्यापासून मुक्तासोबत तुला बोलण्याची कला चांगलीच अवगत झाली.
सागर म्हणतो, मुक्ताला याच्यामध्ये आणायची काही गरज नाही. त्यावेळेला हर्षवर्धन म्हणतो, अरे तुला मॅनर्सच नाहीत बेसिक, बायकोला बाहेर सोडून एकटाच आतमध्ये आलास. पण तुला एक सांगू का, तुझ्या ह्या जगामध्ये अख्खं कोणी नाही. सावनी तुला सोडून गेली, तुझा मुलगा आदित्य तुला सोडून गेला, त्यानंतर सई आत्ता तुझ्याकडे आहे पण ती पण तुला सोडून जाणार, कारण असं माझ्याकडे एक भयानक सत्य आहे. ते सांगितल्यावरती सई तुझी नाहीच आहे हे तुला समजेल. आणि सई गेल्यावर ती मुक्ता का तुझ्यासोबत राहील? मुक्तासुद्धा तुला सोडून जाईल. एक गोष्ट लक्षात ठेव, सईसाठी मुक्ताने लग्न केलंय हे आम्हाला माहिती आहे. असं म्हणत हर्ष आता इकडे सागरला चांगलंच हे करतो. सागर म्हणतो, काय सत्य आहे? यावरती हर्षवर्धन खोटं खोटं बोलत बोलतो, तुला माहीत नसेल पण सई ही तुझी बायोलॉजिकल मुलगीच नाही आहे, कारण फक्त आईला माहिती असतं की आपल्या मुलीचा किंवा आपल्या मुलाचं बायोलॉजिकल वडील कोण आहेत आणि सईचं बायोलॉजिकल वडील मी आहे. तुला हवं असेल तर सावनीला विचार. यावरती सागर चिडतो आणि रागारागात पाहतो आणि म्हणतो, थोबाड तुझं बंद कर, मला तुझ्याबद्दल काही ऐकायचं नाही आहे. हर्ष म्हणतो, का सत्य झोंबलं का तुला? यावरती सागर म्हणतो, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. हर्ष म्हणतो, माझ्यावरती विश्वास नसेल पण रिपोर्टवरती तर विश्वास असेल ना? सावनी ज्या वेळेला प्रेग्नंट होती तेव्हा आम्ही दोघंजण एकत्र होतो आणि त्यामुळे साई तुझी मुलगी नाही आहे, तू सावनीला विचार. असं म्हणत हर्षवर्धनने मोठा बॉम्ब फोडलेला असतो. आणि आता इकडे मुक्ता येते. मुक्ताला हे सगळं बोलणं काही पटत नाही. या सगळ्यामध्ये आता मात्र सागर खचून जातो आणि आता हर्षवर्धनने सागरला चांगलंच एकदमच झटका दिलेला असतो की सई सागरची नाही तर हर्षची मुलगी आहे असा सावनीसुद्धा आता दावा करणार असते. खोटारड्या हर्षला मुक्ता रंगेहात पकडत त्याला चांगलाच धडा शिकवणार असते आणि सईला मिळवण्यासाठी अजून किती खालच्या पातळीला जाणार असं म्हणत आता मात्र मुक्ता ही सागरला सई ही त्याचीच किंवा सागरचीच मुलगी आहे हे सिद्ध करणार असते. पण खोटारड्या हर्षला आणि आता इकडे सावनीला धडा शिकवण्याचं काम मुक्ता अचूक करणार. हे काम मुक्ता कसं करणार, सागरला न्याय कसा मिळवून देणार आणि सई ही सागरचीच मुलगी आहे हे कसं सिद्ध करणार हे मात्र आपल्याला येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा.